नमस्कार. गणेशोत्सवाच्या काळात आपण अनेक परंपरा, पूजा बघतो.
हो, खूप वेगवेगळ्या पद्धती आहेत.
आज आपण त्यातल्याच एका जरा वेगळ्या पूजेबद्दल बोलणार आहोत, गणपती साहित्य पूजा.
हां, साहित्य पूजा, बरोबर.
आपल्याकडे जी माहिती आहे म्हणजे गणपती साहित्य पूजा संपूर्ण मार्गदर्शन, त्यात म्हटलंय की ही पूजा म्हणजे ज्ञान, कला आणि भक्ती यांचा एक छान संगम आहे.
अगदी. म्हणजे गणेशाला फक्त विघ्नहर्ता नाही, तर बुद्धी आणि कलेची देवता म्हणून बघितलं जातं यात.
आणि त्याला साहित्य अर्पण करायचं म्हणजे शब्द, गीत, लेख असं काहीतरी.
बरोबर.
तर या पूजेचं स्वरूप काय आहे, महत्त्व काय आहे, हे जरा सविस्तर बघूया काय?
हो, नक्कीच.
तर ही साहित्य पूजा म्हणजे नेमकं काय आहे?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर गणेशापुढे आपलं ज्ञान, आपली जी काही सृजनशीलता आहे, कला आहे, त्याचं प्रतीक म्हणून साहित्य अर्पण करणं.
म्हणजे आपले स्वतःचे शब्द, गीत, लेख किंवा अगदी एखादं चित्र काढलं असेल तर ते?
हो, ते सगळं. मार्गदर्शिकेत पण उल्लेख आहे की शाळा, कॉलेजेस किंवा मग लेखक, विद्यार्थी, कलाकार यांच्या त्या पूजेचं महत्त्व जास्त आहे, कारण ती त्यांच्या कामाशी थेट जोडलेली आहे ना.
अच्छा, म्हणजे ही फक्त एक धार्मिक पूजा नाहीये तर?
नाही नाही.
आपल्या कामाबद्दल, कलेबद्दल आदर दाखवण्याचा पण एक मार्ग आहे.
अगदी बरोबर. इथे कसं आहे की ज्ञान, बुद्धी, कलात्मकता याला जास्त महत्त्व आहे. गणपती विद्येची देवता आहेच.
हो.
त्यामुळे हे खूप समर्पक वाटतं. पारंपरिक पूजेच्या थोडं पुढे जाऊन हा विद्येचा आणि कलेचा सन्मान आहे. यात नुसतं कर्मकांड नाहीये, एक विचार आहे त्यामागे.
हे खरंच मनारिक आहे. बरं, ही पूजा कधी आणि कशी करतात याबद्दल काय माहिती आहे?
हो, वेळ म्हणजे आषाढी वर्धापन दिनापासून ते अनंत चतुर्थीपर्यंत कधीही करता येते.
म्हणजे गणेशोत्सवाच्या काळातच.
हो, पण शक्यतो सकाळी सूर्योदयानंतर किंवा मग संध्याकाळी करणं चांगलं मानतात.
आणि पूजेचं साहित्य म्हणजे नेहमीचं पूजा साहित्य तर लागणारच, मूर्ती, फुलं, अक्षता, दिवा, फळं.
हो, ते सगळं तर आहेच.
पण इथे अजून काहीतरी खास लागत असणार ना?
हो, आणि तेच तर या पूजेचं वैशिष्ट्य आहे. नेहमीच्या साहित्याबरोबर इथे आपल्याला कागद, लेखणी म्हणजे पेन, पुस्तकं किंवा तुम्ही स्वतः लिहिलेलं काहीतरी.
अच्छा.
म्हणजे तुमची कविता असेल, लेख असेल किंवा एखादं चित्र, हे सगळं लागतं. कारण हेच साहित्य आपण गणपतीला अर्पण करणार आहोत.
म्हणजे या वस्तू फक्त प्रतीक नाही तर?
नाही, त्या तुमच्या बुद्धीचं, तुमच्या कष्टाचं प्रतिनिधित्व करतात.
बरं, आता पूजेच्या विधींबद्दल बोलूया. काही महत्वाचे टप्पे सांगितले आहेत. पहिला म्हणजे स्थापना.
हां.
स्थापना. मूर्ती किंवा चित्र एका शुद्ध जागी ठेवून पवित्र पाण्याने शुद्ध करायचं आणि मग कुंकू, हळद, अक्षता वाहायच्या. हे तर नेहमीच्या पूजेसारखंच झालं.
हो, हे बेसिक आहे, पण पुढचा टप्पा महत्वाचा आहे, मंत्रोच्चारण.
हां.
यात ओम गं गणपते नमः हा मुख्य मंत्र तर आहेच, पण जेव्हा तुम्ही साहित्य सादर करता तेव्हा ज्ञानदायी गणेशाय नमः असं म्हणायला सांगितलं आहे.
ज्ञानदाय गणेशाय नमः.
म्हणजे ज्ञानाच्या देवतेकडून ज्ञानाचीच अपेक्षा.
बरोबर.
आणि मग येतो सगळ्यात महत्वाचा भाग, साहित्य समर्पण.
हो हो.
म्हणजे आपले लेख, कविता, पुस्तकं किंवा चित्र मूर्तीसमोर ठेवायचं आणि त्याचा अर्थ थोडक्यात सांगून समर्पण करायचं.
हा क्षण महत्वाचा आहे, स्वतःची निर्मिती देवापुढे ठेवणं.
हो. आणि शेवटी नेहमीप्रमाणे नैवेद्य आणि दीपार्पण.
इथे अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. याच विधीमध्ये अष्टविनायकांचं स्मरण करायला पण महत्त्व दिलं आहे.
अष्टविनायक?
हो, वक्रतुंड, गजानन, एकदंत अशी जी 8 रूपं आहेत त्यांचं ध्यान केलं तर साहित्य आणि कलाक्षेत्रात यश मिळतं अशी श्रद्धा आहे.
अच्छा.
म्हणजे ही पूजा फक्त भक्ती नाहीये, तर आपल्या कामात, कलेत यश मिळावं म्हणून आशीर्वाद मागायचा पण हा एक मार्ग होतो.
प्रत्येक रूपाचं वैशिष्ट्य आहे आणि ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे निर्मितीशी जोडलेलं आहे असं मानतात.
हे खरंच खूप वेगळं आहे. म्हणजे ही पूजा वैयक्तिक पातळीवर तर करता येतेच, पण समजा समाजात एकत्र येऊन करायची असेल तर? तर त्यासाठी पण मार्गदर्शन आहे. म्हणजे विद्यार्थी, लेखक, शिक्षक असे मिळून एक मंडळी तयार करू शकतात.
मंडळी म्हणजे गट.
हो, गट. मग प्रत्येक सदस्य आपापली कलाकृती सादर करतो. म्हणजे कविता वाचली, लेख सादर केला, गाणं म्हटलं किंवा चित्र दाखवलं.
अरे वा!
यातून एक सामुदायिक कलाविष्कार आणि भक्तीचा अनुभव मिळतो. एकत्र येऊन ज्ञान आणि कलेचा जणू उत्सव साजरा होतो. ही कल्पना खूपच छान आहे.
हो ना, यासाठी काही टिप्स पण दिल्या आहेत, जसं की वातावरण थोडं पारंपरिक संगीत आणि फुलांनी प्रसन्न ठेवावं.
हो, वातावरण निर्मिती महत्वाची आहे.
आणि पूजेत खूप भव्यता किंवा दिखावा करण्यापेक्षा भक्ती आणि साधेपणा जास्त महत्वाचा आहे.
अगदी.
आणि शक्य असेल तर वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य, कविता, कथा, संगीत, चित्र असं सगळं समाविष्ट करावं. म्हणजे कलेची विविधता पण दिसते.
बरोबर. हे सगळं बघितल्यावर एक गोष्ट स्पष्ट होते की नाही, या पूजेचा गाभा म्हणजे फक्त बाहेरचं कर्मकांड नाहीये, तर तो ज्ञान आणि कलेबद्दल असलेला मनापासून आदर आहे.
नाही,
स्रोत पण सांगतात की तुमचं मन शुद्ध हवं आणि श्रद्धा हवी तरच ही पूजा खऱ्या अर्थाने यशस्वी होते. ही एक प्रकारे आपल्या आतल्या सृजनशीलतेची, ज्ञानाची उपासना आहे.
आणि पूजेनंतर प्रसाद म्हणून फळं तर वाटतातच, पण विशेष म्हणजे अर्पण केलेलं साहित्य म्हणजे पुस्तकं किंवा लेख हे सुद्धा वाचनासाठी उपस्थितांमध्ये वाटलं जातं असंही म्हटलंय.
हो, ज्ञानाची देवाणघेवाण.
तर या सगळ्या माहितीतून आपण काय घेऊ शकतो? गणपती साहित्य पूजा म्हणजे गणेशाला फक्त मोदक किंवा दुर्वा नाही, तर आपली बुद्धी, प्रतिभा, आपलं ज्ञान यातून सन्मानित करण्याचा एक खूप अर्थपूर्ण मार्ग आहे. विचार करायला लावणार आहे.
अगदी. आणि इथेच विचार करायला एक मुद्दा आहे.
काय?
आजचं युग कसं आहे, डिजिटल आहे, माहितीचा, अभिव्यक्तीचा पूर आलाय.
हो, खरंय.
मग अशा काळात ज्ञान आणि कलेचा अशा प्रकारे सन्मान करणारे विधी हे आपल्या शिकण्याच्या पद्धतींवर किंवा कला सादर करण्याच्या दृष्टिकोनावर किंवा अगदी आपल्या रोजच्या कामावर कसा सकारात्मक परिणाम करू शकतील?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
हो, नक्कीच. खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.